माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी घेतले रायगडावर छत्रपती शिवरायांचे दर्शन आणि वंशज यांची भेट. मुंबईतील तीन दिवसीय विधिमंडळाच्या अधिवेशनानंतर madha विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी स्वराज्याची राजधानी गाठली आणि छत्रपतींच्या गादीसमोर नतमस्तक झाले. निवडून आल्यानंतर रायगडावर जाणारे राज्यातील पहिले आमदार अभिजित पाटील हे आहेत. रायगडाच्या पावनस्थळावर छत्रपतींचा राज्याभिषेक झाला होता. याच ठिकाणी स्वराज्याचा संकल्प पूर्ण छत्रपतींनी केला होता. या ठिकाणी छत्रपतींचे अनेक वर्षे वास्तव होते. या पवित्र ठिकाणी जाऊन आमदार अभिजित पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी अभिजित पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले की, छत्रपतींनी हजारो मावळे घडवले आणि स्वराज्याची संकल्पना रुजवली. त्यांच्या प्रेरणेने पुढील पिढ्या घडल्या. मराठा साम्राज्याने बलाढ्य शक्तींना परास्त करत अटकेपार झेंडा रोवला. संपूर्ण maharashtra स्वराज्याच्या आदर्श संकल्पनावर उभा राहिला आहे. मला देखील madha विधानसभेची मिळालेली जबाबदारी एक मावळा म्हणून पूर्ण करायची आहे, असा संकल्प करून अभिजित पाटील यांनी छत्रपती शिवरायांच्या चरणी अर्पण करून आशीर्वाद घेतला. पुढे बोलताना अभिजित पाटील म्हणाले की, madha मतदारसंघात या परिवर्तनाची सुरुवात छत्रपतींच्या स्मारकाने होणार आहे. madha मतदारसंघात छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकही अश्वारूढ पुतळा नाही, ही खंत कोणाच्याही मनात राहू देणार नाही, असा विश्वास दिला. आमदार अभिजित पाटील यांनी रायगडावर छत्रपतीचे दर्शन घेतल्यानंतर स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाचा इतिहास जाणून घेत असताना महाराजांचे वंशज संभाजीराजे छत्रपती हे देखील योगायोगाने रायगडावर आले होते. यावेळी अभिजित पाटील यांनी त्यांची आवर्जून भेट घेतली. तसेच रायगडावर सुरू असलेल्या संवर्धन कार्याबाबत चर्चा केली. कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक झालेली भेट आनंददायी ठरली असल्याच्या भावना आमदार पाटील यांनी व्यक्त केल्या. या प्रसंगी त्यांचे रायगड दर्शन सुरू असताना एका ठिकाणी शाळेतील विद्यार्थी इतिहास जाणून घेत असताना त्यांना दिसले. त्यामधील एका शिक्षकाने आमदार अभिजित पाटील यांना ओळखले आणि संवाद साधला. यावेळी त्यांनी विद्यार्थी आणि योगायोगाने भेट झालेले स्वराज्याचे वंशज यांच्याशी संवाद साधता आल्याचा आनंद व्यक्त केला. यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी रायगडावर इतिहास जाणून घेण्यासाठी काढलेल्या अशा संस्कारित सहलीसाठी शिक्षकांचे अभिनंदन करत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे छत्रपती आणि भविष्यातील अनेक बालक छत्रपती यांची एकत्रित भेट म्हणजे इतिहास, वर्तमान आणि भविष्य यांचे एकत्रित दर्शन घेऊन नवी ऊर्जा घेऊन परतलो असल्याच्या भावना यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी व्यक्त केल्या. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाराज की जय. भारत माता की जय. जय भवानी. जय शिवाजी.